उतरलेत. मी आणि अनु आणि दादाची काही हिंमत होत नाहीये उतरायची.
नाही नाही, मी उतरते आता.
उतरताय तो, उतरतोय. मी आणि अनुश्री बसलोय, कारण अजून आयलंड तयार नाही झालंय. पाणी हळूहळू कमी होतंय आणि आता सध्या तरी ना आमच्या कमरेच्या वर पाणी आणि सगळं. चला, राईड राईड करता करता आमची काल पण राईड राहिली, कारण काल पण खूप उशीर झाला. आणि फायनली आज आम्ही सकाळी लवकर सगळ्यांनी आवरलं आणि आता आम्ही एका बीचवरून दुसऱ्या आयलंडवर जाणार आहे. तर हा भोगवे बीच आहे. तर भोगवे बीचवर ना एक बोटवाले काका आहेत, ते आम्हाला घ्यायला येणार आहेत. तिथून आम्ही एका आयलंडवर जाणार आहे, तिथे सगळ्या राईड्स असतात. सो बघा, हा भोगवे बीच, शांत बीच, सुंदर स्वच्छ बीच.
शांतीसाठी आलोय आम्ही.
शांतीसाठी आलोय. शांती तुम्हाला बघून तुम्हाला कळतच असेल आम्ही किती शांत आहोत. आणि बघा किती स्वच्छ आहे या भोगवे बीचचं, एकदम ब्ल्यू कलरचं आहे.
थांब थांब.
आठशे रुपये म्हणजे सिंगल सिंगल गेला तर तुमचे चारशे रुपये भेटतात. झाले किती? सोळाशे रुपये. जोडीने जावा, जोडीने गेला तर तुमचा फायदा आहे.
अर्जुन कुठे चाललाय? डॉल्फिन बघायला? अर्जुन,
असं नाही, जोडीने गेला तर तुमचा फायदा आहे.
अद्दू.
काय माहिती, तुम्ही एवढ्या लांब नाही येणार. मध्यंतर मराठी माणूस कधी मराठी माणसाला कधी माणसाला मराठी माणसाला फसवायचं नाही.
हा, बरोबर आहे.
फसवणारे लोक भरपूर असतात, पण आपल्याला आवडत नाही. आपल्याला काय आहे त्यामुळे सरळ सांगतो. काय पैसे काय, तुम्ही पण कष्ट करतात, मी पण कष्ट करतोय. कष्ट केल्याशिवाय पैसे भेटत नाही.
And and the magic is here. तर दर्शनाचा लाभ घ्यावा भक्तांनी असा. तर सकाळ सकाळ बघा काय सुंदर ते दृश्य, काय ते मनमोहक दृश्य, वा. आणि नशीबवान ती मंडळी, नशीबवान ते तुम्ही, तुम्हाला हे दृश्य पाहायला मिळाले. आणि डॉल्फिनचा तो सीन वेगळ्या फोनमध्ये घेतल्यामुळं, वेगळा फिल्टर अप्लाय केल्यामुळं तो तुम्हाला थोडासा कलर शेडमध्ये फरक दिसेल. पण इथे सकाळी सकाळी खूप डॉल्फिन आले होते आणि खूप मनमोहक ते दृश्य होतं. आणि आता आम्ही चाललेलो आहोत पुढे. सीगल, हा
हे बघ बर्ड्स.
बर्ड्स बसले.
हा आयलंड वर.
आणि तुम्ही आधीच्या व्हिडिओमध्ये सीगल आयलंड बघितलं, तर बघा इथं सकाळ सकाळ सीगल पक्षी बसलेले आहेत. हे ते सीगल आयलंड. आपण आहे ते काय आता?
तो संगम आहे.
आपण आहे तो अरबी समुद्र आहे,
आपण आता ते अरबी समुद्र आहे आणि पलीकडे तिकडे शांत दिसतंय ना, ती नदी आहे.
ती नदी आहे ना, आणि मध्ये लाटा उसळताय तो संगम आहे.
तो संगम आहे.
ओके,
हे बघ सोने, मिनी केरळ.
हा.
जवळजवळ दीडशे फुटात हा कॅरिबियन. पण त्यांनी आम्हाला ट्रेनिंग दिली अगोदर. माझी म्हणजे आमची एक दोन दिवस ट्रेनिंग झाली. हा, एक दोन दिवस अगोदर ट्रेनिंग झाली, नंतर मग दुसऱ्या दिवशी सुरुवात.
तर आधीच्या व्हिडिओमध्ये इव्हिनिंगचं मिनी केरळ होतं आणि आता हे बघा सकाळचं शुभ्र मिनी केरळ किती सुंदर दिसतंय. आणि आम्ही आता त्या आयलंडच्या जवळ आलेलो आहोत जिथं आम्हाला राईड्स करायच्या आहेत. हे आम्हाला
उजवा पाय,
या ना, या ना. अरे या तुम्ही, खरंच काय नाहीये प्रॉब्लेम, सांगतोय का, या तुम्ही.
हो उजवा पाय खाली करा, घाबरायची गरज नाही. हो उजवा पाय खाली करा, टेन्शन करू नका, बिंदास, घाबरू नका.
उतरा की हळूहळू उतरा.
हा ठीक आहे, बिंदास उतरा, घाबरायची गरज नाही काय.
आता आता हे करा
हो अर्धवट पाय ठेवायचा ताई.
आणि हात खाली खाली घ्या ना.
हा आता आता सोडा, आता सोडा, पाय सोडा, पाय सोडा.
हा
काय घाबरायचं काय नाही हो, लोक उड्या मारतात डायरेक्ट पाण्यामध्ये.
उतरलेत. मी आणि अनु आणि दादाची काही हिंमत होत नाहीये उतरायची.
नाही नाही मी उतरते आता.
उतरताय तो उतरतोय, मी आणि अनुश्री बसलोय कारण अजून आयलंड तयार नाही झालंय, पाणी हळूहळू कमी होतंय आणि आता सध्या तरी ना आमच्या कमरेच्या वर पाणी आणि सगळे उतरलेत तिकडे.
छोटी मुली आहे ना,
तर आमची काही हिंमत होत नाहीये. जेव्हा पाणी कमी होईल, प्रॉपर आयलंड तयार होईल ना, तेव्हा आम्ही उतरणार आहे.
दोघांना मध्येच मध्येच बसवत ठेवायचं.
<laughs> ते लोक उतरलेत. काल आम्ही संध्याकाळी आलो होतो ना, इथं पूर्ण आयलंड होता, अजिबात पाणी नव्हतं आणि आता हे पाणी हळूहळू जाणार आहे. म्हणजे जेव्हा पाणी कमी होईल तेव्हा आम्ही इथं उतरणार आहे. तोपर्यंत ना बाबा
सोने तू नाही रे.
नाही, पाणी कमी झाल्याशिवाय मी नाही येणार. सगळेजण राईड करतात आणि आम्ही मस्त असं पाण्यात बोटीत बसलोय आमची. आणि ते स्टॉल पण आहेत मेन म्हणजे इथे लोक वरती चढून असे खातायत पाण्यात. अजून आयलंड थोडासा वेळ अर्धा तास आहे क्रिएट व्हायला, बट तरी पण असे सगळे मस्त असे बोटीत, आम्ही दोघी बोटीत बसलोय. काय रे?
हा तुमचा आता सोपा गेला दिसला काय?
हा दिसला.
इकडे आणा त्यांना.
हा ना, लय लांब नेलं का?
तर हे असं आयलंडवर आल्यानंतर बघा इथं राईड्स चालू होतात, इथं मध्ये मग तिकडे लांबपर्यंत घेऊन जातात. आणि हे आयलंड अजून क्लिअर व्हायला खूप टाईम आहे. दुपारनंतर हे पूर्ण क्लिअर होत जातं आणि फ्लॅट होतं, अक्षरशः पूर्ण पाणी निघून जातं. आता कमरेच्या वर पाणी होतं आमच्या. आणि बघा सगळे राईड्स चालू आहेत. आयुष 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 त्यांच्या. तर सगळे राईड लांब होते त्यामुळे दिसत नाही, पण आता बनाना बोटमध्ये सगळे बसलेत आणि विशेष म्हणजे त्यात अर्जुन साहेब पण बसलेत.
हे इकडे इकडे हे पिल्लू, हे टाईट पकडा फक्त. आदू टाईट पकड. वन टू थ्री. इकडे बघा, स्माइल. One two. हो, आदूला पकडलंय.
बेस्ट ऑफ लक मम्मा.
अरे व्हिडिओ शूट कर. माझ्या माझ्या टी शर्टला बोल, माझ्या टी शर्टला बोल. हा
मम्मा आता गेली कामातून.
लवकर लवकर कर, लवकर कर.
हे कर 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 कर. आली का? आली का? तोंडात पाणी घ्यायचे, थुकायची, नंतर श्वास घ्यायची.
चला आता तिकडे चला.
भाऊ छान आहे. असं कर ये.
ए, आ- आ- आदू चल.
नाही नाही म्हणते. मज्जा मस्त मज्जा आली. ते काय घाबरत नाही.
डेअरिंग. बाबा बाबा बोलत असेल. ते हलतंय. अर्जुन अर्जुन अर्जुन.
भिजायला होणार हो, आयलंड आहे, थोडं भिजायचं. या, उतरा हो, उतरा.
कुठे आहे फिश? हा, याच्यात आहे. म्हणून मी उतरत नव्हते. जास्त उतरलीस मी काय आता मग एवढं ठीक आहे ना. त्यांना सांगायचं ना.
ठेवू का त्याच्यात?
नको नको नको, गेला हो का इकडे गेला.
थोडे थोडे दिवसांनी बंद बंद तुझ्याकडं.
स्टॉल स्टॉल. आणू, तुला करायची ना स्पीड बोट?
तर आयलंड असल्यामुळे पाण्यातच सगळे स्टॉल आहेत बघा तुम्ही, उंचावर सगळे स्टॉल आहेत आणि मस्त पाण्यात उभं राहून खायचं गरमागरम आंबोळी, मोदक, मॅगी, वा, आणि चहा, एकच नंबर.
सगळे राईड करून आलेत आणि इथं पाण्यात आहे ना स्टॉल पण लावलेत. तर आम्ही दोघी बोटमध्ये होतो, आमच्यासाठी पार्सल आणलंय, काय आणलंय माहिती नाही. नाही, आंबोळी आंबोळी बघू,
हातात घेऊन खायला लागेल. आणि चटणी आहे यार.
आंबोळी आणि चटणी, मोदक आहेत.
पकड असं.
पाणी पण आहे ना बाजूला. अजून प्लास्टिक उचल. चला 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 बाहेर. अर्जुन अर्जुन पाण्यात टाकू नको आता. दे.
आणि अशा प्रकारे we rock the sea floor नाही म्हणणार, कारण आम्ही सीमध्ये फुल धमाल केली समुद्रामध्ये. आणि बघा इथं असे या समुद्रावर काठावर असे दगड आहेत, पूर्ण शंख शिंपल्यांपासून हा बनलेला दगड आहे. आणि किती तो सुंदर, किती ती स्वच्छता. तर तुम्ही जर कधी गेलात तर मेक शुअर की तुम्ही प्लीज तिथे स्वच्छता राखा. तिथं खूप छान तिथला निसर्ग आहे. आम्ही तो फुल एन्जॉय केला आहे. तुम्ही कधी जाणार नक्की सांगा आणि आवर्जून भोगवे बीचला व्हिजिट करा. तर चला, हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.